लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी एक रॅकेट काम करतंय असा धक्कादायक प्रकार उघड झालाय. काही परप्रांतीय चक्क लाडकी बहीण योजनेचे पैसे खातायत, त्याची संख्या काही हजारांमध्ये आहे. या परप्रांतीय लाडक्या बहिणींचं रॅकेट कसं उघड झालेलं आहे, त्यांनी नेमकी फसवणूक कशी केली आहे, पाहूयात या रिपोर्टमधून. लाडकी बहीण योजनेत परप्रांतीयांची घुसखोरी, उत्तर प्रदेश पश्चिम बंगालच्या महिलांचा कारनामा, बोगस लाडक्या बहिणींचा पर्दाफाश. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत परराज्यातील बोगस लाभार्थ्यांच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. लातूर, सांगली जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून परराज्यात राहणाऱ्या महिलांनी महाराष्ट्रात 1171 अर्ज भरले. मात्र प्रत्यक्ष तपासात या अर्जदार उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानातील असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. एकट्या बार्शी तालुक्यात 22 बोगस अर्ज आले होते. त्यांना मिळणारे पैसे आता तातडीनं थांबवण्यात आले.
लाडक्या बहिणींच्या नावानं ही योजना जेव्हा चालते, आमच्या लाडक्या बहिणींना मदत होते. त्या योजनेमध्ये अशी लोक जर आली आणि मला नाही वाटत की ते लाडक्या बहिणी या करत असतील, हे क्रियानिष्ठ भाऊ यामध्ये सहभागी असतील. या सगळ्या भावांचा शोध आपण या निमित्तानं घेऊ आणि त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. मला वाटतं कारवाई झालेली पण आहे आणि असं आढळलं तर नक्की त्याच्यावर कारवाई होईल, गुन्हे दाखल होतील आणि त्याची वसुली होईल.
हा घोटाळा कसा उघड झालाय पाहूयात. बार्शी तालुक्यातील एका गावात मुस्लिम महिलांचे अर्ज सापडले. प्रत्यक्ष गावात एकही मुस्लिम कुटुंब नाहीये. अधिकाऱ्यांकडनं आधार कार्ड क्रमांक, बँक खात्याच्या आधारे तपासणी केली गेली. बनावट खाती उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानातील असल्याचं उघड झालं. यामध्ये लॉग इन आयडीचा गैरवापर झाल्याचं लक्षात आलं. सरकारी वेबसाईटवर लॉग इन आयडी तयार करण्याची सुविधा दिली होती. एका लॉग इन आयडीवर अनेक अर्ज भरण्याची सोय आहे. मुनमुन ठाकरे, अंगणवाडी सेविका, हजारवाडी, जिल्हा सांगली, अनवरा बेगम, अंगणवाडी सेविका, बोरगाव बुद्रुक, जिल्हा लातूर या दोन बनावट आयडींद्वारे तब्बल 1171 अर्ज भरले गेले. प्रत्यक्ष चौकशीत अशा अंगणवाडी सेविका नसल्याचं उघड झालं. या परप्रांतीय ठगांनी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना नकली आधार क्रमांक वापरून अस्पष्ट प्रती अपलोड केल्या, ज्यामुळे पडताळणीवेळी संपूर्ण माहिती स्पष्ट होत नव्हती. याचाच फायदा घेऊन लाडक्या बहिणींचे पैसे लाटले गेले. मात्र सध्या पोलीस, महसूल तसंच महिला आणि बाल विकास विभाग या संपूर्ण प्रकरणाचा कसून तपास करतायत.
आता उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, राजस्थानातील या फसव्या बहिणींविरोधात गुन्हे दाखल झालेत आणि त्यांना अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर mumbai, ठाण्यासह राज्यातल्या अनेक जिल्ह्यात गेल्या अनेक दशकांपासून परप्रांतीय महाराष्ट्रीय म्हणूनच राहत आहेत. मात्र राज्य सरकारला गंडा घालणाऱ्या या बोगस लाडक्या बहिणी दुसऱ्या राज्यात बसून राज्यातल्या योजनांचं श्रीखंड हडपतायत. त्यांच्यावर कडक कारवाई होणं आणि इतर राज्यातही असे प्रकार घडलेत का हे शोधणं आता गरजेचं आहे. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.